Step by step guide with Harshali. आज आपण पाहणार आहोत मानेचा सूक्ष्म व्यायाम. कम्प्युटरसमोर एकाच स्थितीत बसून आपली मान एकाच पोझिशनला बराच वेळ राहते आणि त्यामुळे आखडल्यासारखं होतं. म्हणून तासाभरात आपण हा ब्रेक घेतला पाहिजे आणि मानेचा व्यायाम केला पाहिजे. आधी वरच्या दिशेला पाहायचं, मग खाली पाहायचं, मग पुन्हा वरच्या दिशेला पाहायचं, असे आपण 5 ते 10 राऊंड करू शकतो. नंतर मान डाव्या बाजूला वळवायची, पुन्हा सावकाश मान उजव्या बाजूला वळवायची, पुन्हा समोर पाहायचं, पुन्हा आपण ह्याची आवर्तनं करायची. असं आपण पुन्हा 5 ते 10 वेळा करू शकतो. क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज मान फिरवायची, पण असं करताना आपल्या मानेला कुठल्याही प्रकारचा जर्क बसता कामा नये. अगदी सावकाश मान फिरवायची, सावकाश दुसऱ्या बाजूने फिरवायची. हे सुद्धा आपण 5 ते 10 वेळा करू शकतो. याने मानेचा फार चांगला व्यायाम होईल. तुम्ही सुद्धा हा व्यायाम प्रकार नक्की ट्राय करा आणि मानदुखी असणाऱ्या कलीगला शेअर करा. हर्षालीजी चॅनलला सबस्क्राईब करा.